तुमची आमची हमखास भेट, महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आयोजित गृहउपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री. स्टॉल बुकिंगसाठी संपर्क 7208542347 आणि 9881827798. प्रदर्शन गुरुवार दिनांक 20 मार्च ते 25 मार्च 2025. स्थळ डॉक्टर VT Patil hall, Rajarampuri, Kolhapur. आपल्या हक्काची महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. भेट द्या आणि आनंदाच्या क्षणांचे सोबती व्हा.
मराठा उद्योजकाला चालना मिळावी तसेच गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर कोल्हापुरात प्रथमच मराठी चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या वतीने भव्य असं महाराष्ट्र व्यापारपेठ प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या आयोजनामध्ये, या प्रदर्शनामध्ये आपल्याला घरोपयोगी वस्तू असतील याचं प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. तसेच आपण या गोष्टी खरेदी देखील करणार आहोत. यामध्ये आपण हा यांचा पहिलाच प्रयत्न आहे आणि या पहिल्याच प्रयत्नामध्ये 50पेक्षा अधिक स्टॉल या ठिकाणी आपल्याला लागलेले पाहायला मिळत आहेत. नेमके स्टॉल कोणत्या कोणत्या वस्तूचे आहेत, नेमके या ठिकाणी या प्रदर्शनात आपल्याला काय पाहायला मिळणार आहे आणि काय वस्तू आपण खरेदी करू शकतो हे आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर पाहू मग. प्रदर्शनामध्ये प्रवेश करतानाच आपल्याला सुरुवातीलाच उभारे मुखवास या नावाचे एक जे शॉप आपल्या या ठिकाणी पाहतो. या ठिकाणी पाहिलं तर जेली क्यूब असतील किंवा कोकम गोळे असेल, हिंग पेढा असेल, अनारदाना गोळे असेल, अशा प्रकारे विविध प्रकारच्या वस्तू या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आपल्या सोबत इथे जे व्यापारी आहेत हे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊन नेमकं त्यांच्याकडे कोणकोणते पदार्थ मिळतात, तसेच नेमके यांची किंमत किती आहे आणि लोकांचा त्यांना प्रतिसाद कसा आहे, त्यांची मेन शाखा कुठे आहे हे देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, कुठून आलात आपण?
नमस्कार, मी बाळाराम उबारे, मुंबईवरून आलेलो आहे. आमच्याकडे आरोग्यासाठीच आहे पूर्ण स्टॉल आणि हे जेवल्यानंतर खायच्या वस्तू आहेत, खूपच छान आहे.
तेच म्हणजे काय काय
हे बघा, इकडे बघू शकता, हे पाचक गोळ्या आहेत बघा. हे लहान मुलापासून मोठ्या माणसं कोणी खाऊ शकतात. ही जिरा गोळी आहे, पोट थंड ठेवायला. ही डाळिंबाची गोळी आहे पचनासाठी. ही हिंगाची आहे, पोट गच्च होणे, पोट फुगणे, पोट साफ येण्यासाठी यासाठी फारच उत्तम आहे. ही आंबट तिखट जळजळसाठी उपयोगात येते. तुम्हाला जेलोसिल पण घ्यायची गरज पडणार नाही. तसे आमच्याकडे आवळ्याचे प्रकार आहेत बघा, इथून सुरुवात करू शकता. हे साखरेचा आवळा आहे, हा जिरा आवळा आहे, मधातला आवळा आहे, आवळा आलं क्रश पण आहे, आवळा आलं विथ जिरा मसाला आहे आणि आवळा जो आहे हा सॉल्टेड पण आहे. ह्या आवळ्याचं आमचं असे वैशिष्ट्य आहे, मार्केटमध्ये तुम्ही जे आवळा घेता त्याला आवळा सुपारी म्हणतात सॉल्टेडवाल्याला, तर ती आवळा सुपारी वेस्टेजपासून बनवलेली असते. ही आमची नॅचरल ओरिजिनल आवळापासून बनवलेली आहे. त्याच्यामुळे काय होतं की तुम्हाला ॲसिडिटी कमी होते, पचनाला मदत होते आणि कंटिन्यू जर 1 किंवा 2 तुकडे रोज खाल्ले तर शुगर लेवलसुद्धा कंट्रोलमध्ये येतं. एवढं इफेक्टिव्ह आहे. 100 रुपयाचं पाकिट आहे फक्त.
याशिवाय आमच्याकडे पानाचे मुखवास आहे, ते तुम्ही बघू शकता. रेडी टू it पान आहे, हे बघा, याच्यामध्ये पानाचं प्रमाण आहे. इकडे बघा, हे 20% पानाचं प्रमाण आहे. तांबूल ज्याला म्हणतात, हे तांबूल आहे रेडी टू इटवालं. याच्यामध्ये 20% आहे तांबुलाचं प्रमाण आणि याच्यामध्ये आहे 60%, याच्यामध्ये 90%. आणि हे शुगर फ्री पण आहे. शुगर फ्री, ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे, गुलकंद खाऊ शकत नाही, त्यांच्यासाठी हे शुगर फ्री पान आहे. आणि पान खायची इच्छा आहे पण चावू शकत नाही, त्यांच्यासाठी आमच्याकडे ऑप्शन आहे पानाची गोळी. तोंडात टाकायची, 2 तुकडे करायचे आणि मग फक्त चोखत राहा तुम्ही. एकदम छान पान खाल्लेला तुम्हाला अनुभव येईल आणि तुम्हाला फायदाही मिळेल. आणि ही पानाची गोळी, प्रवासी पान, प्रवासामध्ये तुम्ही पर्स पाकिटमध्ये ठेवा, कुठे हे 3 महिने राहतो पाकिटमध्ये. ही एक गोळी तुम्ही खाऊ शकता पान म्हणून. तसंच आमच्याकडे बरेच प्रकारचे बघा, हे तिखट आंबट कैरी आहे, चटपटीत मस्त ऑइल फ्री आहे. त्याच्यामध्ये अजून एक फ्लेवर आहे, फक्त आंबट. सर्वात जास्त आंबट ज्यांना पाहिजे असेल त्याच्यासाठी आमचं हे जिरा कैरी आहे. ही पिंपळी आहे, सर्दी खोकल्यासाठी फारच उपयुक्त आहे. हे आल्याचे प्रकार आहेत बघा, साखरेचं आलं आहे, मीठ लावलेलं आहे आणि सैंधव मिठाचं स्पेशल आलं आहे बघा आमच्याकडे.
आपल्याला बघायला पाहायला मिळतात जे पचनासाठी किंवा जेवणानंतर जे पदार्थ आपण घेतो ते सर्व पदार्थ या ठिकाणी पाहायला मिळतात. दादा, आपण पहिल्यांदाच kolhapurमध्ये आलात, प्रदर्शन पहिल्यांदाच भरला आहे, कसा लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
हो, लोक म्हणजे आता आमचं कालच ओपनिंग झालेलं आहे, आता हळूहळू सर्वांना कळतं आहे. पण काल पहिल्या दिवशी बरेच लोक आलं, त्यांनासुद्धा फार बरं वाटलं आमचे सर्व प्रोडक्ट बघून. कारण मुंबईवरून आमचे बरेच स्टॉल आलेले आहेत इथे, त्यांच्यासुद्धा नवीन नवीन वस्तू त्यांनी फर्स्ट टाईम पाहिल्या. जसं आमच्या स्टॉलवर तुम्हाला फर्स्ट टाईम काय वस्तू बघायला मिळाल्या, चाखायलाही मिळतात तसंच. आणि उत्तम प्रतिसाद आहे. इकडची लोकं फारच चांगली आहेत, प्रेमळ आहेत आणि हौशेने खरेदी करतात. आम्हाला आनंद वाटला त्याबद्दल.
साधारण जर बघितलं तर एक काय काय बजेट किमतीचं काय आहे?
आमच्याकडे रेंज 10 रुपयापासून सुरुवात आहे ते 200 रुपयापर्यंत आहे. हे आमच्याकडे अजून एक तुम्हाला सांगू इच्छितो, आमच्याकडे स्पेशल चिकूचं आहे, ड्राय चिकू पावडर आहे.
सर्वसामान्यांच्या खिशाला परवडेल असे पदार्थ या ठिकाणी आहेत. या ठिकाणी चिकू पावडर
ही तुम्ही ज्या मुलांना चिकू खायला द्यायची गरज आहे पण ते चावू शकत नाही, समजा लहान मुलं असेल काय किंवा टेस्ट त्यांना आवडत नाही, तर हे त्यांना मिल्कशेकमध्ये टाकून देऊ शकता, आईस्क्रीममध्ये टाकून देऊ शकता. कारण आवळ्यासारखे चिकूमध्ये सुद्धा बरेच गुणधर्म आहेत, ते आपल्या शरीराला उपयोगी पडतात. तसं जे चिकू चिप्स आहे ड्राय केलेली, आपण मार्केटमध्ये जे चिकू आणतो ते 8 दिवसात संपवावा लागतो. हा आमचा चिकू 100 दिवस राहतो. तुम्ही कधी एक एक फोड खाऊ शकता, एवढं छान आहे.
आपल्याला जे जेवल्यानंतर खाण्यासाठी जे पचनासाठी जे उपयुक्त आहेत हे पदार्थ या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. चला आपण पुढे जाऊन बघूया की आणखी कोणते स्टॉल या प्रदर्शनामध्ये सहभागी झाले आहेत. आता आल्यानंतर बघितलं तर अनेक स्टॉल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामध्ये ज्वेलरीचे आहेत, कपड्यांचे आहेत, विविध प्रकारचे साडी वगैरे असली या ठिकाणी विविध प्रकारच्या साडी वगैरे असतील त्याचे स्टॉल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यांची देखील आपण माहिती घेणार आहोत, ते देखील जाणून घेणार आहोत की कोणती नवीन प्रकार साड्यांचा असेल किंवा कोणते कपड्यांचा प्रकार या ठिकाणी आलेले आहेत. चला तर पाहू. मॅडम, कुठून आलात?
आम्ही मुंबईवरून आलो आहे.
नाव काय आपलं?
श्वेता साळुंके. आपल्या ब्रँडचं नाव आहे श्वेता कलेक्शन म्हणून. आपल्याकडे सिल्क आणि कॉटन अशा दोन्ही व्हरायटी भरपूर आहे. आता आपण गुढीपाडवा स्पेशल पण घेऊन आलेलो आहोत. पैठणीपासून आपण सुरुवात करूया. हे बघा, महाराणी कलांजली पैठणी म्हणतात याला. पूर्ण हा ओरिजिनल सारखा याचा पदर आहे. ऑल ओव्हर बुट्टी आहे पूर्ण साडी पण. आणि मटेरियल खूप छान आहे, सॉफ्ट आहे साडी, अशी छान बसते. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येईल याला. याच्यामध्ये कलर्स भेटतील, अजून कलर्स आहे. एक सॉफ्ट सिल्कमध्ये हे पण एक छान आहे बघा. अशा फंक्शनला वगैरे घालायला खूप सुंदर साड्या आहे या.
आपली स्पेशालिटी काय आहे? म्हणजे नेमकं स्पेशल गोष्ट
हे सॉफ्ट सिल्क आणि पैठण्यामध्ये आपल्याला स्पेशालिटी आहे बघा. याच्यामध्ये येणार. परत एक हँड पेंटिंगच्या साड्या आहे, ह्या पण आपण स्वतः बनवतो घरी. सगळे हाताने पेंटिंग केलं जातं याच्यावर. आणि हे वॉशेबल आहे, या घरी वॉश पण करू शकतो आपण.
वॉशेबल आहे,
याच्यात कलर रेंज आहे, डिझाईन्स आहे वेगवेगळे अजून.
म्हणजे भरपूर साड्यांची व्हरायटी आपल्याकडे पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर विविध प्रकारे डिझाईन केलेल्या हँडमेड पेंटिंगच्या अशा भरपूर साड्या या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. जर गुढीपाडव्याला तुम्ही जर साडी खरेदी करणार असाल तर नक्की एकदा या स्टॉलला भेट द्या. या ठिकाणी 100% आपल्याला नवीन जी काय आहे ते पाहायला मिळणार आहे. तसेच त्यातील रेट म्हणजे दर जे आहेत ते देखील आपण याच्यावर जाणून तर काय दरासंबंधी काय सांगाल?
सुरुवात आपल्याकडनं 600-700पासून सुरुवात आहे, तर 4-5 हजारापर्यंत आहे.
दर देखील तुम्हाला परवडण्यासारखे आहेत. 600 ते 700पासून सुरुवात आहे ते 4000 5000पर्यंत देखील साडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे जर गुढीपाडव्याला साडी घेणार असाल तर नक्की एकदा या स्टॉलला भेट द्या. हौसेला मोल नाही, कोल्हापूरकर हौस हे कायमस्वरूपी जपत असतात. सध्या गुढीपाडवा होते, गुढीपाडव्यासाठी आणि अलंकार असतील, जे लागणारे दागिने असतील, हे आता लोक खरेदी करत असतात. दागिना स्टॉल या ठिकाणी आलेला आहे, तर यांच्याकडे पाहूया काय काय वस्तू आहेत.
कौमुदी ज्वेल्समधून आहोत आपण. मुंबईचा आपला ब्रँड आहे आणि आम्ही 2014पासून या ब्रँडच्या अंडर स्वतःचे डिझाईन्स लॉन्च करत आलेलो आहोत आणि त्याच्यामध्ये थोडी जास्त चांगली क्वालिटी देण्याचा प्रयत्न आहे, ज्याच्यातमध्ये आपलं हाय गोल्ड क्वालिटी असते, 1 ग्रॅम गोल्डचं प्लेटिंग असतं, मोत्याचे जे दागिने आहेत, मोत्याची आपली स्पेशालिटी आहे ज्याच्यामध्ये अगदी बारीक मोत्यांपासून ते मोठ्या मोत्यांपर्यंत आपल्याकडे गॅरंटीड पर्ल्स आम्ही देतो. आम्ही आमच्याकडे दिले जातात की ज्याच्यामध्ये कमीत कमी 10 वर्षाची आमची गॅरंटी असते की काळे पडत नाहीत, सोलले जात नाहीत. त्याच्यामध्ये मग ग्रेड वाढत जातात तसतशी क्वालिटी पण आणखीन चांगली तुम्हाला बघायला मिळेल आपल्याकडे. बेसिक मोती पण आमचा जो आहे तो सोलला जात नाही, काळा पडत नाही. सो असे गॅरंटीड दागिने आम्ही बनवतो. डिझाईन्स पण तुम्ही बघाल आता जर हे सगळे आपण स्पेशली ब्रायडल डिझाईन्स बनवायचा प्रयत्न केलेला आहे. एखादं मी तुम्हाला उघडून पण दाखवते, ज्याच्यामध्ये हे बघा, हे सगळे युनिक पॅटर्न्स आहेत. ह्याच्यात पण तुम्ही जर क्वालिटी बघाल, हे सगळं जे गोल्ड दिसतंय तुम्हाला, हे सगळं गोल्ड प्लेटेड आहे. सो हे वर्षोनवर्ष असंच राहतं, काळं पडत नाही आणि अत्यंत वाजवी दरात तुम्हाला आमच्याकडे चांगले डिझाईन्स आणि खूप वजनाला सुद्धा हलके आहेत, कारण आम्ही इमिटेशन वापरत नाही. ज्याच्यामध्ये लोखंड किंवा मजाक किंवा लाखेवरती बनतात ते दागिने जड असतात. हे आपले दागिने तुम्हाला खूप हलके, कॅरी करायला इझी असे मिळतील. अत्यंत नाजूक अशी कलाकुसर आहे त्याच्यावरती. ह्याच्यात भरपूर व्हरायटी आहे, रेंज आहे. रेग्युलर वापरायच्या माळांपासून ते तुम्हाला ब्रायडल सेट्सपर्यंत आपल्याकडे डिझाईन्स बघायला मिळतील. कोणाला फक्त कानातल्यांमध्ये जर इंटरेस्ट असेल तर कानातल्यांमध्ये सुद्धा आपल्याकडे हँगिंग आहेत, स्टड्स आहेत, झुमके आहेत. झुमक्यांमध्ये सुद्धा ताई जे आत्ता बघतेय, हे जे आपण दाखवतोय हे मायक्रो गोल्ड प्लेटिंगचे झुमके आहेत. ज्यांना 1 ग्रॅम गोल्ड प्लेटिंगचे आपले छोटे झुमके जे रिअल गोल्डमध्ये बनतात त्याची सेम रेप्लिका जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्हाला ती कौमुदीमध्ये बघता येईल. हे बघा, आपण लहान मुलींसाठी घेतो किंवा काही बायकासुद्धा खूप लहान ज्वेलरी, लहान टॉप्स किंवा झुमके प्रेफर करतात, त्यांच्यासाठी हे स्पेशल बनवलेले आहेत. फिनिशिंग बघा तुम्ही, अतिशय नाजूक आणि हे गोल्ड प्लेटेड आहे. सो हे घातल्यावरती सुद्धा नाजूक आणि फार सुंदर दिसतात.
कोल्हापूरकर बघितलं तर दागिन्यासाठी खूप हौशी लोक आहेत कोल्हापूरकर. तर तुम्ही खास कोल्हापूरसाठी स्पेशल तुमचं काय दाखवू शकता की बाबा ही कोल्हापूरवाल्यांनी घेतलं पाहिजे किंवा एकदा खरेदी करून पाहिलंच पाहिजे, अशी कोणती वस्तू तुमच्याकडे आहे का?
तुम्ही तसं म्हणाल तर पहिली म्हणजे जी क्वालिटी आपण देतोय ती कोल्हापूरकरांना आवडेल अशी क्वालिटी आहे, कारण कोल्हापूरकर सोन्याशिवाय आत्तापर्यंत दुसऱ्या कशालाही इमिटेशनला हात लावलेला नाही कोल्हापूरकरांनी. सो जे एलिट क्लास आहे, जे चांगले आहे, जे फक्त सोनं वापरत आलेले आहेत त्यांनी माझ्याकडे जरूर यावं. ज्यांना सोन्यामध्ये एवढी इन्व्हेस्टमेंट करून काही नवीन जी ज्वेलरी असते की फक्त आम्हाला काही प्रोग्राम्सना वापरायचे, मग सोन्यामध्ये 2-2 4-4 5-5 लाख मी घालणार, त्याच्यापेक्षा सेम जर तुम्हाला फिनिशिंग आपल्याकडे मिळतंय, कारण मोती खडे हे आम्ही सेम सोन्याचेच वापरतो, फक्त एवढंच की आम्ही कॉपरवरती ब्रासवरती दागिने तयार करतो आणि त्याच्यावरती सोन्याचा मुलामा देतो. सो तुम्हाला दिसायला ते सोन्यासारखेच दिसणार आहेत आणि वाजवी किमतीमध्ये तुम्हाला आपल्याकडे मिळतील, कारण आमचं स्वतःचं हे बनावट असल्यामुळे आम्ही बऱ्याच ठिकाणी देतो सुद्धा दागिने विकायला. सो आमच्याकडे तुम्हाला खूप रिझनेबल रेटमध्ये मिळतील आणि सगळेच दागिने कोल्हापूरकरांना आवडतील असे आहेत.
काल हे प्रदर्शन सुरू झाले, जे लोक येऊन गेलेत त्यांनी खूप ॲप्रिशिएट केलं आहे. तुम्ही मागची पण आमची लावलेली ज्वेलरी बघू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला पोवळ्याची खासियत मिळेल. पोवळं आपण प्लास्टिक वापरत नाही, आपण सेमीमधलं जे असतं ते वापरतो. सो त्याच्यात पण तुम्हाला नवीन व्हरायटी बघायला मिळेल. आणि जे खड्यांचे, मोत्यांचे आणि गोल्डचे सगळे जे दागिने आहेत, सगळेच आमचे असे आहेत की kolhapurसाठी स्पेशली आपण काही दागिने बनवून आणले तसं म्हटलं तरी चालेल.
ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे?
जे ग्राहक आलेत त्यांनी खूप ॲप्रिशिएट केलेत, कारण जर तुम्ही याल आणि बघाल तर हे इमिटेशनचे नाहीत, हे पहिल्या नजरेतच सगळेजण ओळखतात. त्याच्यामुळे ते त्यांच्या नजरेतच दिसतं की हे त्यांना आवडलेलं आहे. आणि मग ज्यांना आवड आहे, ज्याच्यामध्ये त्यांना इंटरेस्ट आहे, ते ते घालून बघतायत, घेता आहेत. सो चांगला रिस्पॉन्स आहे. kolhapurकरांना आपली ज्वेलरी आवडती आहे.
नक्कीच काहीतरी वेगळं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरंच खूप व्हरायटी यांच्याकडे आपल्याला पाहायला मिळत आहेत, त्यामुळे नक्की एकदा या स्टॉलला भेट द्या आणि पुरेपूर या स्टॉलचा फायदा घ्या.
मी मुंबईहून आलेले आहे आणि माझं नाव मृणाल गुरुप्रसाद स्वार. माझं हे स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि माझा स्वामिनी नावाचा स्वतःचा ब्रँड आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे हे साडी कवर्स बघायला मिळतील. त्याच्यानंतर हे ब्लाऊज कवर्स आहेत इथे, हे बघा, ह्याच्यात साधारण 15 ते 18 ब्लाऊज बसतात. तसं हे शर्ट कवर्स आहेत, हा स्पेशली जेंट्ससाठी केलेला आहे. जेंट्ससाठी आपल्याला नेहमी तक्रारी असतात, जेंट्सला गिफ्टिंगला काही नसतं, त्याच्यामुळे हा जेंट्स याच्यामध्ये 12 शर्ट्स बसतात किंवा 6 सेट शर्ट आणि पॅन्टचा. हा साडी कवर ब्लाऊज कवरचा सेट केलेला आहे. हा गिफ्टिंगसाठी म्हणजे आपल्याला कोणाला अगदी लग्नकार्यात केळवणासाठी द्यायचा असेल तर हा साडी कवर ब्लाऊज कवरचा सेट देता येतो. त्याच्यानंतर हे सिंगल साडी कवर आहे, अगदी ओटी भरण्यासाठी असेल किंवा अगदी 125 आहे, त्याची अगदी निग्लिजिबल कॉस्ट आहे, म्हणजे कमीत कमी रेंजमध्ये मी जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचं प्रोडक्ट आणि क्वालिटी द्यायचा प्रयत्न केलेला आहे. kolhapurमध्ये मी शहरामध्ये हे प्रथमच करते आहे, तर हे काहीतरी वेगळं आणायचा माझा प्रयत्न आहे kolhapurवाल्यांना. त्याच्यानंतर अशा तुम्हाला हँड पर्सेस वेगवेगळ्या मिळतील. या सगळ्या स्वतःच्या मॅन्युफॅक्चरिंग आहे. या डिझायनर कपडा आहे पूर्ण, अगदी लाईट वेट आहे, गिफ्टिंगसाठी आहे. अगदी 350च्या आहेत या पण पर्स. त्याच्यानंतर ह्या पॅचवर्कच्या केलेल्या आहेत, या पण 350च्या पर्स आहेत. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे व्हेरिएशन्स मिळतील. ओटीसाठी हे बटवे आहेत, या तुम्हाला ओटी भरण्यासाठी हे छोट्या पाऊच आहेत केलेले, अगदी 60 रुपयाचे आहेत. बटवे आहेत हे 50 रुपयाचे आहेत. हा एक थोडासा ट्रेंडी पाऊच केलेला आहे, हा पण अगदी 50 रुपयाचा आहे. म्हणजे छोट्या छोट्या आयटम तुम्हाला गिफ्टिंगसाठी कोणाला मिळतील. ही गोल्डन स्लिंग आहे, रेग्युलर वापरण्यासाठी किंवा पार्टी वेअरसाठी होईल तुम्हाला. त्याच्यानंतर ही रेग्युलर स्लिंग आहे 300 रुपयाची, म्हणजे 300-350पर्यंत गिफ्टिंग आयटम हे सगळे माझ्याकडे मिळतील तुम्हाला. ह्या डिझायनर पाऊच आहेत, हे 100 रुपयाचे आहेत. हे छोटी ही पण एक डबल चेनची पाऊच 120चे आहेत. त्यामुळे अगदी तुम्ही अवश्य माझे आज आहेत, माझं 24 तारीखपर्यंत इथे kolhapurमध्ये एक्झिबिशन आहे, कालपासून चालू झालं आहे, 20 ते 24. माझ्या स्टॉलला अवश्य भेट द्या. माझा स्टॉल नंबर आहे 26, 26.
Thank you so much.
काही मसाल्याचा स्टॉल देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. विविध प्रकारचे मसाले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. पावभाजी मसाला, छोले मसाला असेल, बिर्याणी मसाला देखील या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहे. तर नेमकं त्यांना विचारूया की नेमके मसाले त्यांचे कोणकोणत्या प्रकारचे मसाले त्यांच्याकडे मिळतात आणि त्यांची स्पेशालिटी काय आहे. सर, आपलं नाव काय?
माझं नाव शशांक भागवत.
आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे मसाले सध्या उपलब्ध आहेत?
आमच्याकडे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, ब्राह्मणी गोडा मसाला, चहा मसाला, उत्कृष्ट पावभाजी मसाला, अत्यंत टेस्टी अख्खा मसूर मसाला, मालवणी मसाला असे जवळजवळ 22 ते 24 प्रकारचे मसाले उपलब्ध आहेत. त्याबरोबर आता उन्हाळा चालू आहे, त्याकरता ताक कम पाचक मसालाही उत्तम दर्जाचा आहे. आम्ही गेली 4 वर्ष हे मसाले तयार करतो आहे.
आता kolhapur बघितलं तर अनेक मसाल्याची दुकान आपल्याला पाहायला मिळतात. मग त्यामध्ये आपली स्पेशल व्हरायटी काय आहे किंवा त्यांच्याशी वेगळं पण आपल्या मसाल्यामध्ये काय आहे?
आमच्या मसाल्यामध्ये मसाले वापरल्यानंतर ॲसिडिटीची कंप्लेंट जाणवत नाही, हे खास वैशिष्ट्य आहे. त्याकरता आम्ही चांगल्या दर्जाची मिरची वापरतो आणि जास्त स्पायसी मसाले बनवत नाही आम्ही, तिखट मसाले बनवत नाही, परंतु त्याची टेस्ट उत्तम मिळते. आमचे मसाले ऑस्ट्रेलिया, अमेरिका, कॅनडा या ठिकाणी गेले. kolhapur च्या लोकांना पसंतीला उतरलेत म्हणून त्यांनी जाताना तिकडे जाणाऱ्या आपल्या नातेवाईकांना वगैरे पाठवलेले आहेत. मुंबईला इथून मसाले मागवतात आणि तिथून घेऊन जातात लोक.
या ठिकाणी आपल्याला मका चिवडा असेल, चकली असेल हे पाहायला मिळत आहे.
त्याबरोबर आम्ही चकली, हो,
तर नेमकं हे पण तुम्ही स्वतः हँडमेड घरी बनवतो?
सगळं पूर्ण घरी बनवलं जातं आणि अत्यंत कमी तेलातले चकली, शेव, चिवडा, शंकरपाळी वगैरे हे पदार्थ आहेत. चकली अत्यंत खुसखुशीत आहे. पूर्ण पारंपरिक महाराष्ट्रीयन भाजणीची चकली आहे की आपण खाल्ल्यानंतर आपल्याला अजिबात तेलकट जाणवत नाही. इवन हातावरती घेतल्यावरती सुद्धा बोटाला तेल लागत नाही, परंतु त्याचा खुसखुशीतपणा उत्तम आहे. मक्याचा चिवडा तर बाजारात बघितला तर आपल्याला खुसखुशीत मक्याचा चिवडा मिळत नाही. आपण जिभेवरती ठेवला की मक्याच्या चिवड्याचा पापुद्रा विरघळायला जाणवतो. हे आमच्या मक्याच्या चिवड्याचं वैशिष्ट्य आहे. तसेच शेव ही पूर्ण बेसनाची आहे, बाकी इतर कुठलंही त्यात हे वापरले, हरभरा डाळीचं पूर्ण बनवलेली आहे शेव.
एकंदरीत पाहिलं तर kolhapurकरांना जेवणी चटचटीत आणि मसालेदार हवं असतं, त्यासाठी अनेक मसाले या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि यांचं वैशिष्ट्य म्हणजे या मसाल्यामध्ये नंतर ॲसिडिटीचा कोणताही त्रास होत नाही, असंच हे वैशिष्ट्य या मसाल्याचे असल्याचं आपल्या जे मसाले विक्रेते आहेत त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे नक्की एकदा या स्टॉलला नक्कीच आपण एकदा भेट द्यावी.